अलिबाग आहे की गुजरात मनसे कार्यकर्त्यांचं संतापनावर मनसे मराठीसाठी आक्रमक अलिबागमध्ये गुजराती पाट्यांकडे मनसेनं मोर्चा वळवलाय महाराष्ट्रात मराठी पाट्यांना दुय्यम स्थान देऊन काही जण गुजराती पाट्याला होताना दिसत आहेत त्यामुळे अलिबागची मनसे सेना चांगलीच आक्रमक झाली महाराष्ट्रात मराठी पाट्याच लावाव्यात असा आग्रह करत त्यांनी तात्काळ गुजराती पाट्या हटवा आणि आता काळं असा गर्भित इशारा दिला यासाठी मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पंधरा दिवसांचा अल्टिमेटम दिला अलिबाग तालुक्यातील कच्ची भवन इथं मनसे सैनिकांनी मराठीसाठी मनसे तालुका प्रमुख सिद्धू म्हात्रे यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं यावेळी घोषणाबाजी करत मराठी भाषेला सन्मान हवाय मराठीचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही असा जबर इशारा यावेळी दिला तर मी मनसे तालुका अध्यक्ष सिद्धू म्हात्रे आज आम्ही कच्ची भवन अलिबाग इथे आलेलो आहोत आज बघा ना तुम्ही आज कच्ची भवन हे नाव कसं गुजरातीमध्ये टाकलंय या लोकांनी तर मी यांना एकच सांगेल हे गुजराती नाव मराठी भाषेत लवकर लवकर करावा पंधरा दिवसात करावा असं आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे असं वाटतोय हे महाराष्ट्र नसून हे गुजरात मध्ये आल्यासारखं आम्हाला आज वाटलं आहे आम्ही जर अशा पाट्या निदर्शनास आल्या कुठे पण अलिबाग तालुक्यामध्ये किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत रायगड जिल्ह्यामध्ये जर या अशा पाट्या आम्हाला आढळल्या असतं मनसे नेमका काय असो हे आम्ही लवकरच लवकर, लवकर दाखवून देऊ जय हिंद जय महाराष्ट्र जय मनसे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी